नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
मित्रांनो, सरकारने जी आर काढलेला आहे आणि मनोज जरांगे पाटलांना अपेक्षित जी आर काढलेला आहे, परंतु या जी आरच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र नेमकं कसं भेटणार हे सहा टप्प्यामध्ये लक्षात घ्या. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र नाही त्यांच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आता याद्वारे प्रत्यक्षामध्ये कुणबी प्रमाणपत्र खरंच भेटेल का हा सुद्धा एक वेगळा विषय आहे, परंतु सरकारने ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्यानुसार सगळ्यात पहिल्यांदा पहिला टप्पा काय आहे की कुणबी मराठा, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र देण्यासाठी गाव पातळीवर लवकरच समित्या गठन करण्यात येतील. लक्षात ठेवा, सगळ्यात पहिल्यांदा समिती गठन होईल आणि समिती गठन झाल्यानंतर दुसरा टप्पा सुरू होणार आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये दुसऱ्या समितीमध्ये ग्रामसेवक, लक्षात ठेवा, ग्रामपंचायत अधिकारी, तुमचा कृषी सेवक हे असतील गावचे आणि त्यांच्याकडे हा अर्ज करावा लागेल या समितीकडे. म्हणजे ऑलरेडी समिती तुमच्या गावामध्ये आहे, फक्त तिला अधिकृत शासन मान्यता भेटेल आणि त्यानुसार ती अधिकृत समिती अस्तित्वात येईल आणि त्यांच्याकडे तुम्हाला अर्ज करायचा आहे. लक्षात ठेवा. आता तिसरा टप्पा काय, मराठा समाजातील जे भूधारक आहेत किंवा भूमिहीन आहेत, शेतमजूर आहेत किंवा एखाद्याची शेती कसणाऱ्याकडे शेतमालकीची मालकी असल्याचा, ती कसत असल्याचा पुरावा लागेल. म्हणजे तुम्हाला काही ना काही पुरावा द्यावा लागेल. सातबारा, खासरा पत्रक जे म्हणजे एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरचं असलं पाहिजे, ज्यामध्ये तुमच्या मालकीची जमीन, लक्षात ठेवा, तुमच्या मालकीची जमीन, खासरा पत्रक, सातबारा हा त्या समितीकडे द्यायचा आहे. किंवा ज्याच्याकडे शेती नाही त्याने सुद्धा दुसऱ्याची शेती कसत असल्याचा तो पुरावा द्यायचा आहे. आणि पुरावा नसल्यास पुरावा नसल्यास लक्षात ठेवा, ज्याच्याकडे पुरावा नाही, सातबारा नाही, खासरा पत्रक नाही, भूमिहीन आहेत, अशाने काय करायचं, तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरचे त्या गावामध्ये वास्तव्याचं प्रतिज्ञापत्र सादर करायचं. लक्षात ठेवा, त्याच्या एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदर तुम्ही त्या गावामध्ये वास्तव्याला आहात. आणि पाचवा टप्पा काय आहे, कुळ किंवा नातेसंबंधातील कुणबी प्रमाणपत्र धारकाने तुमच्या कुळातले, नातेसंबंधातले, लक्षात ठेवा म्हणजे भावकीतले आले, यांनी ज्यांच्याकडे प्रमाणपत्र आहे ऑलरेडी या अर्जदारासंबंधी प्रतिज्ञापत्र दिल्यास की ह्या आमचाच कुळातला आहे, हा आमच्याच नातेसंबंधातला आहे. म्हणजे लक्षात ठेवा, रक्ताचे नातेसंबंध म्हटल्यानंतर ते पितृसत्ताक पद्धतीनेच येणार आणि ज्या म्हणजे तुमच्या भावकीकडे जर कोणाकडे प्रमाणपत्र असेल तर ते तुम्हालाही त्या अर्जाचा फायदा होणार आहे, प्रतिज्ञापत्राचा फायदा होणार आहे. आणि हे सगळे प्रमाणपत्र चौकशी समितीकडे द्यायचे आहेत आणि त्यानंतर ती समिती चौकशी करून अहवाल देईल आणि हा अहवाल दिल्यानंतर सक्षम सहावा टप्पा सुरू होतो. सक्षम प्राधिकारी समितीच्या अहवालाद्वारे तुम्हाला हे प्रमाणपत्र, कुणबी प्रमाणपत्र भेटणार आहे. आणि हे भेटल्यानंतर दुसरा टप्पा आहे म्हणजे व्हॅलिडिटीचा. तुर्तास कुणबी जात प्रमाणपत्र ज्यांच्याकडे नाही त्यांनी ताबडतोब ताबडतोब या प्रक्रियेच्या मागं आता लागणं गरजेचं आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.